हा व्हायरसच कमी दिला ते तेव्हाच समजतं का नेक्स्ट व्हर्जन आहेच भाऊ. बाकीच्या शेजारच्या कपाशीवर अटॅक आहे, हिच्यावर नाही.
हा.
म्हणजे 100% हिच्यात काहीतरी जीन्स अलग आहेच, 100%. नाही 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 नाही, लगेच समजतंय का भाऊ सेकंडच्या माझ्या म्हणजे 3-4 व्हरायटीवर व्हायरस वेगळा आहे, हिच्यावर नाही.
हा. काय आहे? सोंगे का सोंगे? हं?
साहेबांना म्हटलं तुम्ही या इथपर्यंत, आपण स्वतः आता जाऊन बघू आपली कपाशी कशी. तर सरांनी मला या प्लॉटमध्ये आणलेलं आहे. ही कपाशीची एकतर हाईट सगळ्यात महत्त्वाची, त्याच्यानंतर झाडांची फांद्यांची संख्या, फळांची संख्या, इतर झाडांपेक्षा फळफांद्यांची संख्या जास्त, त्यानंतर झाडाची हाईट, त्यानंतर निरोगी, फवारणी एकदम कमी घेतलेली, शेजारी 4 फवारणी झाल्या, इकडे 2च फवारणी झाल्या, म्हणजे फरक एकदम साफ दिसतोय,
थोडं झाड आहे.
डोळ्यासमोर दिसणारा फरक आहे.
डोळ्यासमोर दिसतोय, सांगायचं काम नाही, जे आहे ते समोर.
सगळेजण येऊन तेच बोलताय का प्लॉटला काय केलं काय केलं, आता काय केलं म्हणलं याच्या पलीकडे काय केलं, सगळं शेजारी ते केलं आणि इकडेही केलं, उलट तिकडे 2 स्प्रे वाढवे, इकडे 2 स्प्रे कमी आहे.
अच्छा, ते येणारच.
नाही नाही प्लसच येणार, त्याच्यापेक्षा 100% डबल तर होणार.
हा हा, डबल होणारच.
हो, त्याच्यापेक्षा डबल होणार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहेत भटाणा गाव. भटाणा म्हटलं की सर्वात श्रीमंत गाव म्हटलं जातं या गावाला. तर तुम्ही म्हणशाल कसं, तर भटाणा हे गाव आहे ना, ढेकू मोठा जो प्रकल्प आहे त्याच्या पायथ्याशी बसलेलं गाव आहे. इथे कंटिन्यू पाणी राहतं आणि इथले शेतकरी एक हुशार शेतकरी आहे, बागायतदार शेतकरी आहे. तर मग आता बघा तुम्ही, तर इथल्या शेतकऱ्याला काय लागतं, जे चांगले वाण असेल, चांगलं औषध असेल, चांगलं बियाणं असेल, चांगलं खत असेल, तेच इथले दुकानदारही ठेवतात आणि तेच शेतकरी मागणी करतात. आज इथे आपल्याकडे व्यंकटेश कृषी सेवा केंद्राचे आपले डिस्ट्रीब्युटर आहे, हे बी आपल्याकडे इथे आलेले आहे.
नमस्कार,
नमस्कार, तुमचं पूर्ण परिचय द्या.
व्यंकटेश कृषी सेवा केंद्र शूरबंगला.
व्यंकटेश कृषी सेवा केंद्र शिवबंगल्याचे भैया आहे, हे आपले नाथ सीडचे डिस्ट्रीब्युटर आहे. या परिसरामध्ये त्यांचा चांगला मोठा होल्ड आहे आणि मोठा बिझनेस बी आहे. आपण प्रत्यक्ष शेतकऱ्याला विचारू. तर नमस्कार हो, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार, योगेश अण्णासाहेब जाधव.
योगेश अण्णासाहेब जाधव, प्रॉपर तुम्ही भटाण्याचे.
हो हो, बटन.
तर योगेश भाऊ, तुम्हाला काय वाटलं या वाणाविषयी?
हा, म्हणजे निरोगी आहे मेन म्हणजे सगळ्यात पहिला मुद्दा.
हां, एक एक पॉईंट सांगा तुम्ही, मग आपण चर्चा करू. हां, तर काय वाटलं तुम्हाला?
हो, पहिला मुद्दा निरोगी प्लांट आहे.
तर भाऊंना बरोबर ओळखलं का जर बाजूचा वाण पाहिला आणि हा वाण पाहिला तर एकदम निरोगी आहे. स्प्रे असले बी नसले बी तर काही फरक पडत नाही, परंतु हा एकदम फ्रेश सदाबहार राहणारा वाण आहे.
बरोबर.
बरोबर आहे. दुसरं,
दुसरं याला फळफांद्याची संख्या जास्त आहे.
बरोबर, सर्वात महत्वाची याला फळफांद्याची संख्या जास्त आहे. तर आता हे झाड नसून हे फळफांदी आहे. हे बघा तुम्ही, हे पहा, हे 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 पूर्ण मेन झाड आहे आणि याच्या ह्या फळफांद्या आहे, ही ह्या फळफांद्या आहे, 3 4 4 फळफांद्या आहे.
हे झाड आहे, हे झाड मेन झाड, फळफांद्या हे चार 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 तीन चार तीन.
आणि आपण जर बघितलं दुसऱ्या याचं तर एवढ्याला झाड असतं ते, बरोबर. हे 2 पॉईंट झाले. तिसरा पॉईंट काय? आता दुसरं याला कैऱ्याची संख्या खूप जास्त आहे.
हा, मालाची संख्या जास्त आहे, जास्त.
आता दुसऱ्या वाहनाला जर आपण बघितलं तर कैऱ्या आता सहज पाहिलं तर 40-50 कैऱ्या दिसत्या, पण आता इथं जर आपण जर मोजल्या तर 100, 150, 200 कैरी अशी सहज भरते.
हो.
अजून इथे जर हाईट काय केली तर किती?
आज हिची हाईट 8 प्लस,
8 फूट कंप्लीट.
8 फुटापर्यंत,
100% 8 प्लस कंप्लीट.
8 फुटापर्यंत कंप्लीट आहे, बरोबर आहे. अजून काय वाटतं तुम्हाला? बोललं खोड खूप झालं, बरोबर.
खोड खोड खूप जाड आहे,
भाऊन खूप महत्वाचं सांगितलं की खोड जाड आहे. जर दुसऱ्या याचं जर आपण जर खोड बघितलं तर अंगठ्यासारखं बोटासारखं खोड राहतं, चिमट्यामध्ये सहज उपटतं, पण ही चिमट्याची गरज नाही, हातानं उपटलं जातं.
चिमटा येणारच नाही चिमटा.
पण हिचं खोड आहे कुरळीच्या दांडासारखं खोड आहे का उपटू नाही ना उपटलं जात नाही, बरोबर आहे.
बरोबर. हो,
आता खोड खोल असल्यामुळे याची काय मुळाची संख्या खोल जाते खाली, त्याच्यामुळे खालच्या पातळीत जे अन्नद्रव्य राहतं ते इथे शोषून घेतलं जातं, हे महत्वाचं आहे.
बरोबर.
अजून हां इथे स्ट्रेंथ रांगली राहते, ही पडत बी नाही.
स्ट्रेंथ चांगली राहते त्याच्यामुळे, स्ट्रेंथ चांगली
तुम्ही पाहू शकता, पहा तुम्हाला 8 फुटापेक्षाही तुम्हाला हिची हाईट जास्त झालेली दिसते.
हा, कोणी जाणारच नाही मध्ये एवढी मध्ये.
आणि हा तर हे बी आता कोणी मध्ये जाणार नाही. हा अजून काय वाटलं?
वेचणीलाही चांगला आहे.
तुम्ही मागच्या वर्षी बी लावला होता ना?
मागच्या वर्षी दुसऱ्याने लागत त्याचा बघितला, मग मी लावला
हा, दुसऱ्याने लावलेला होता मागच्या वर्षी, त्यांचा बघितला आणि मग तुम्ही लागला.
आणि मग लावला. हो
तर हिचं आहे ना, आपण जर दुसऱ्या वाहनाची जर हिच्या संग तुलना केली, दुसऱ्या वाहनाची भले कैरी मोठी असेल, कोणाची छोटी असेल, याची कैरी मीडियम आहे, पण वेचायला इतका सोपा आहे.
हो.
जर आपण वेचलं नाही तर असा खाली लोंबतो. हिची खासियत ही आहे, असा लोण्यासारखा कापूस निघतो, एकदम जबरदस्त कापूस आहे. का हिच्यावर सकिंग पेस्टचा वगैरे अटॅक येत नाही. तुम्ही जर पाहशाल तर हिचा कलर पोपटी कलरचा आहे, पोपटी कलरचा शालू घातल्यासारखं असं कंटिन्यू फ्रेश कैरी कंटिन्यू दिसते, पानं कंटिन्यू फ्रेश राहतं.
हा, पानं कंटिन्यू फ्रेश येत राहतात. हो,
अजून पुढची गोष्ट हिची ही आहे का दुसरी जर कपाशी पाहिली तर 90-100 दिवसानंतर लाल पडते, बरोबर आहे.
हा, आता बरोबर.
तर ही लालही पडत नाही, ही 90 नाही 150, 200, 250, 300 दिवस जरी धरलं कंटिन्यू ग्रीन राहते, फ्रेश राहतो.
ग्रीन राहते.
कंप्लेंट केली का आमच्याकडून खूप मोठी चूक झाली म्हणे का एवढी अंतर कमी.
अंतर
आता जर पाहशाल तुम्ही, ही पहा किती दाटली, दाखवतो अशी, ही पहा इतकी दाटली. आता याच्यामध्ये या लक्ष्मीनं कसं वेचायचं आणि कसं करायचं, भैयानं त्यांना तरी सांगितलं होतं नेत्या वेळेस, जर तुम्ही 6 फुटावर जर लागवड करायला असेल तरच न्या, नाहीतर नेऊ नका. पण शेजारी पाजारी सांगता, घरचे सांगता का हो 4 आणि 3 फुटावर आपण कपाशा लावणार आहे आणि 6 फुटावर कुठे लागवड करायची? तर कंपनीवाले साहेब काय काही सांगा त्या.
तरी 4.75 फूट अंतर आहे आता हे.
हे 4.75 फूट अंतर असूनही बघा इतकी दाटली आहे. आणि भैया म्हणता का कशाने याचायची?
सहा
हा?
शिडी लावायची शिडी.
शिडी लावायची का काय करायची?
हा
तर जेवढी वाढेल तेवढा तिला माल लागेल. फक्त हिला जर जागा असली तरी जितकी वाढेल ना मग 200, 300, 400, 450 कैऱ्यापर्यंत भाई हिला कैऱ्या लागतात.
हा
लागू शकतो.
आपण व्हिडिओ पाहिले किंवा आम्ही आता रोज 10-20 प्लॉट पाहतोय, चौकडून रिझल्ट असेच चांगले.
हा
इथेच नाही, आपल्या म्हणजे महाराष्ट्रातच नाही तर ऑल इंडियामध्ये हिचे रिझल्ट चांगले, बाहेरच्या देशामध्ये सुद्धा हिचे रिझल्ट दिलेले आहेत, तर तिथेही खूप चांगले व्हरायटी.
100%.
अजून काय वाटलं तुम्हाला?
हा व्हायरसच कमी दिला ते तेव्हाच समजतं का नेक्स्ट व्हर्जन आहेच भाऊ. बाकीच्या शेजारच्या कपाशीवर अटॅक आहे, हिच्यावर नाही.
हा,
म्हणजे 100% हिच्यात काहीतरी जीन्स अलग आहेच, 100%.
आता हे काय आम्हाला म्हणता येणार नाही, आता तुम्ही म्हणले डायरेक्ट पुढचं व्हर्जन आहे.
नाही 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 नाही, लगेच समजतंय का भाऊ सेकंडच्या माझ्या म्हणजे 3-4 व्हरायटीवर व्हायरस वेगळा आहे, हिच्यावर नाही का?
हा
शेजारीच आहे ना, गल्ली सोबतच गल्ली आहे, शेजारी का बरं येऊ शकत नाही?
हा हा
त्यांच्यावर कसा आला एकमेकावर?
हा, बरोबर, हा
ते बी अलग अलगच आहे, एक सारखे नाही, अलग अलगच आहे सगळ्या.
10,000 दे आणि ते 10,000 वारे त्यांच्या नावावर टाकून दे.
हिच्यात आणि तिच्यात 100% डिफरंट आहे.
बरोबर आहे. आता आपण काय करू, हे पहा भैयानं सांगितलं ही व्हरायटी सांगितली, ती व्हरायटी सांगितली, आता हिच्यात आणि त्याच्यात काय फरक आहे, काय पुढचं व्हर्जन आहे का मागचं व्हर्जन आहे? भैयानं जे सांगितलं ते आज आपण पाहू. दाखव हा बांध दाखव, इथलं दाखव. आता
बांधावर गबळ झाला,
हे बांधावर गबळ झालं भैयाचं, यांची शेती यांचंच आहे. आणि दाखव इकडं बांध दाखव. हे पहा, हिची हाईट कमरा एवढली आहे, छाती एवढली हाईट आहे. काय हिचा अटॅक पाहून घ्या तुम्ही आता.
पातेगळ सुरुवात झाली आता,
हिला पातेगळ सुरुवात झाली, लाल पडली.
बोंड ऑटोमॅटिक वाढू
हे पहा हिचे बोंड ऑटोमॅटिक वाळू राहिले. हे पाहून घे, दाखव, हे दाखव, हे प्रत्यक्ष दाखव, हे सर्व बोंड दाखव. एकाच शेतकऱ्याच्या एकाच फक्त बांधाचा आडा आहे. ही पूर्ण कपाशी पहा तुम्ही,
तिची हाईट आणि हिची हाईट लगेच
हिची हाईट पहा, तिची हाईट पहा. हिची बॉलची साईज आहे मान्य, बॉलची साईज तिच्यापेक्षा मोठी आहे मान्य आहे.
बॉलची साईज तिच्यापेक्षा मोठी, बरोबर.
अहो पण हिला 40-50 बोंड आहे आणि तिला 150-200 बोंड आहे, तर मग याचा फरक पहा ना काय
संख्या संख्या कमी.
ॲव्हरेजमध्ये फरक 100%.
हा आहे ना. हे पाहिजे तुम्ही, म्हणजे असं नाही की एकच झाड नाही, कोणते झाड पहा मध्ये दाखवा, दाखव हे सर्व. असं नको व्हायला का तुम्ही कडाचेच दाखवू राहिले काय, दाखव हे सर्व. आणि हे पहा, हे लाल पडले देवा, कोणतं बी लाल पडायला म्हणजे हिची म्हातारी व्हायचे सुरुवात झाली, म्हातारी व्हायचे लक्षण चालू झाले.
तिच्यावर लाल लाल सुरुवात झाली आता, लक्ष ना.
अरे पण ही म्हातारीच होई ना. आता दाखव ही करडी परत उजून काय सोंगे का सोंगे. आपल्या डिस्ट्रीब्युटर व्यंकटेश कृषी सेवा केंद्राचे वैभव भाई आपल्याकडे इथे आलेले आहेत. आपण त्यांना विचारू. त्यांनी बरेच शेतकरी, त्यांना रोज 200-400 शेतकरी भेटतात, डीलर भेटतात, डिस्ट्रीब्युटर भेटतात, कंपनीवाले भेटतात, तेही बरेच फील्डवर जातात, त्यांचं मेन फील्डवर्क आहे. पण मग त्यांचं काय म्हणणं आहे इतर कपाशीमध्ये निच्यामध्ये काय आहे फरक आहे, हे आपण भैयाकडून जाणून घेऊ. नमस्कार भैया.
नमस्कार.
भैया काय वाटलं तुम्हाला?
अप्रतिम वाटलं. साहेबांनी आत्तापर्यंत सांगितलं होतं ना, आपली नाथ संकेतची कपाशी अशी आहे तशी आहे, आत्तापर्यंत ऐकत आलो. साहेबांना म्हटलं तुम्ही या इथपर्यंत, आपण स्वतः आता जाऊन बघू आपली कपाशी कशी. तर सरांनी मला या प्लॉटमध्ये आणलेलं आहे. ही कपाशीची एकतर हाईट सगळ्यात महत्त्वाची, त्याच्यानंतर झाडांची फांद्यांची संख्या, फळांची संख्या, त्याच्यानंतर फुलांची संख्या आणि झाड एकदम निरोगी वाटलं आणि झाडांची फळफांद्यांची संख्या पण एकदम खूप मस्त वाटली.
थोडं झाड आहे.
इतर झाडांपेक्षा फळफांद्यांची संख्या जास्त, त्यानंतर झाडाची हाईट, त्यानंतर निरोगी, फवारणी एकदम कमी घेतलेली. शेजारी 4 फवारण्या झाल्या, इकडे 2च फवारण्या झाल्या, म्हणजे फरक एकदम साफ दिसतोय, डोळ्यासमोर दिसतोय.
डोळ्यासमोर दिसणारा फरक आहे.
सांगायचं काम नाही, जे आहे ते समोर
बरोबर आहे. भैयाने खूप छान सांगितलं आणि दोन शब्दामध्ये, परंतु सर्व सारांश एवढा पूर्ण व्हिडिओचा ते भैयाने सांगितलेलं आहे का हे सर्व पारदर्शक आहे, इथे काही सांगायची गरज नाही किंवा काही लपून ठेवायची गरज नाही आहे. जे आहे ते तुमच्या समोर आहे. हिची हाईट पाहिली तर हाईट खूप दिसू राहिली, चांगली हाईट आहे. हिला माल पाहिला तर माल आहे, फळफांद्या पाहिला तर फळफांद्या आहे. आणि भैयानं तिकडडाही वाण पाहिलं, इकडडाही वाण पाहिलं, निरोगी आहे. दुसऱ्या याला भैया म्हणतो 4 फवारण्या झाल्या, हिला 2च फवारण्या झाल्या. हिला युरियाचं गरज नाही, हिला कशाची गरज नसताना एवढं जबरदस्त वाण आलेलं आहे. आणि इथे आणलं आणि एवढा प्रत्यक्ष एवढा जबरदस्त प्लॉट दाखवला आणि आमच्याबरोबर येऊन भैयाना एवढी चांगली कपाशी बघितली तर भैया म्हणता की मी अशी कपाशी अजूनही बघितली नाही. खूप प्लॉट पाहिले, ऐकलंही खूप शेतकऱ्याकडून, पण प्रत्यक्ष प्लॉटमध्ये अशी कपाशी पाहिली नाही. आणि खरोखर जबरदस्त कपाशी आहे, नजर लागायसारखा प्लॉट आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर बघायचं असेल या परिसरामध्ये, तिथे रोड टच धरणाच्या खालून योगेश भाऊचा प्लॉट आहे. मी त्यांचा नाव नंबर याच्यावर तुम्हाला देतो, प्रत्यक्ष येऊन पाहू शकता. जो बी येतो तो स्वतः उभा राहतो, गाडी थांबवतो, फोटो काढतो स्वतःचा. आणि साहेब ही कोणती कपाशी आहे त्यांना विचारतो. लोकांनी अक्षरशः त्यांना परेशान केलेलं आहे की एवढी चांगली कपाशी इथे आलेली आहे. फक्त ते प्रत्येकाला एकच सांगता की माझ्याकडून चूक झाली की हिला अंतर 6-7 फूट द्यायला पाहिजे होतं, ते त्यांनी 4.75 4.5 4.75 फूटच दिलेलं आहे. ते पुढच्या वर्षी परत चांगलं अंतर देतील आणि 7 प्लस पुढच्या वर्षी अंतर दिसेल.
7 प्लस.
तरीचं अंतर वाढवा.
हा, सरीचं अंतर मेन म्हणजे सरीचं अंतर 6+ पाहिजे म्हणजे पाहिजे.
हा
जमीन कशी असू, भारी असू तर 7+, थोडी हलकी असेल तर 6+.
हा बरोबर.
कारण की ते म्हणजे माझ्याकडून थोडीशी चूकच झाली अंतरामध्ये. मी जेव्हा बघितली तेव्हा अशी बघितली नव्हती.
हा हा बरोबर.
<laughs> मला वाटलं अशी म्हणजे आपल्याकडे तर जास्तच भारी आली. आपण विशेष काही केलं नाही. 2 रासायनिक खताचे डोस आणि 2 स्प्रे. सगळेजण येऊन तेच बोलताय का प्लॉटला काय केलं काय केलं. आता काय केलं म्हणलं, याच्या पलीकडे काय केलं? सगळं शेजारी ते केलं आणि इकडेही केलं. उलट तिकडे 2 स्प्रे वाढव आहे, इकडे 2 स्प्रे कमी आहे.
अच्छा,
शक्य आहे.
आणि पुढच्या वर्षी किती वाण लावशाल?
पुढच्या वर्षी जेवढी कपाशी करायची तेवढं हाचवा, जी बी करायची क्षेत्रामध्ये ते हाचवा.
पूर्ण जेवढ्या क्षेत्रामध्ये करायची तेवढ्यात हाच वाण करायचा आहे त्यांना.
अजून काही शेतकऱ्यासाठी संदेश देशाल?
ज्यांनाही कपाशी लावायची, खर्च तेवढाच आहे सगळ्या गोष्टीला, वेचायलाही तेवढीच मजुरी आहे, सगळ्या गोष्टीला तेवढाच खर्च आहे, तर मग उत्पन्नाला कमी का बरं?
बरोबर.
मग उत्पन्न घ्यायचं तर मग हीच व्हरायटी घ्यायची आणि उत्पन्न प्लस करायचं.
सर्व चांगलं आहे बा.
हो, आता समजेल आता ॲव्हरेज किती येतं.
अच्छा, ठीक आहे, जे यायचं ते ते येणारच.
<laughs> नाही नाही, प्लसच येणार, त्याच्यापेक्षा 100% डबल तर होणार.
हा, डबल होणारच.
हो, त्याच्यापेक्षा डबल होणारच. हो.
भैया, तुम्ही काय सांगता शेवटला?
सगळ्यांना सांगतो, संकेत हे वाण मी सगळ्यांना रिकमेंड करतो.
हा
आणि अजून एक खासियत अशी या झाडाची, झाडाचं खोड मोठं आहे.
हा हा हा
खोड म्हणजे याचा आधार, झाडाचं खोड म्हणजे झाडांचा आधार, त्यामुळं झाड पडणार नाही आणि झाडाची कॅपॅसिटी वाढते आणि माल तोलायची जी कॅपॅसिटी खोडामुळे वाढते.
आधार आहे, बरोबर. हा हा
बाकी झाडांच्या तुलनेत याचं खोड मोठं म्हणजे त्याची कॅपॅसिटी 100% झाड पडणार नाही. बऱ्याच जणांना शंका असते, झाड इतकं वाढलं त्यानंतर इतका माल लागल्यानंतर झाड पडेल काय, त्याच्यामुळे त्याचं खोड इतकं जाड असल्यामुळे ते झाड पडणारच नाही 100%.
हा तर पडेल का काय बा? हा,
आणि सगळ्या शेतकऱ्यांना एक विनंती का फक्त झाडाची जी अंतर ठेवणार सरीमधलं ते 6 प्लसच ठेवा, 6 फूट ठेवा, 7 फूट ठेवा. आपल्याला झाडांची संख्या जरी वाढ कमी झाली तरी आपलं उत्पन्न त्या झाडांच्या याच्यामधून आपल्याला वाढणार आहे. कारण फुलांची संख्या जितकं अंतर तुम्ही जास्त ठेवणार तितकं त्यांची फुलांची संख्या वाढणार.
जास्तच येणार.
त्या हिशोबाने आपल्याला अंतर फक्त याचं वाढवा ठेवावं लागेल.
बॉल साईज खालीवर सारखी, जी खाली तीच वर.
सगळी एकसारखी पूर्ण.
भाईने खूप मस्त महत्त्वाचा पॉईंट सांगितलेला आहे का कपाशी तर खूप वाढलेली आहे, पण लोकांचं म्हणणं आहे की ती पडेल की काय, पण भैयाने इतकं बारकाईने ऑब्झर्वेशन केलेलं आहे का ती पडणार नाही, कारण तिचं खोड आहे, हे खोड मोठं आहे, कुऱ्हाडीच्या दांडासारखं खोड आहे, त्याच्यामुळे ते पडणार नाही. फक्त भैयाने एकच विनंती केली, पुढच्या वर्षी जर लागवड करणार असेल तर तिचं अंतर द्या. आणि खरोखर कंपनीवाले बी आम्ही बी सर्व सांगतो, पण तुम्ही काही लक्ष देत नाही. ते लक्ष देणं गरजेचं आहे की तिचं अंतर 6.5 फूट 7 फूट एवढं अंतर ठेवा आणि आपलं उत्पादन डबल काढा. आता बऱ्याच जणांचे फोन येतात की साहेब हिचं उत्पन्न किती निघेल, त्यांना बी आल्याला तोच प्रश्न विचारला. तर आम्ही कोणालाच उत्पन्न किती निघेल हे सांगत नाही, फक्त एकच सांगतो, जी बाजूला तुमची जी कपाशी असेल तिच्यापेक्षा 1.5 पट ते डबल उत्पन्न तुमचं हमखास जास्त निघेल. तिचं जर 5 निघलं तर हिचं 10 निघेल, तिचं 10 निघलं तर हिचं 20 निघेल, एवढी गॅरंटी मी देतो. शेतकरी बंधूंनो, या कपाशीचं अजून एक काय खासियत आहे माहिती आहे तुम्हाला? पाणी कमी असलं तरी तग धरून राहणारी वराठी, आणि पाणी जास्त जरी असलं त्याच्यामध्ये बी तग धरून राहणारी. यावर्षी पाहिलं आपण 5-6 दिवस लगातार पाऊस चालू होता, तर अशा परिस्थितीमध्ये पाऊस ज्यावेळेस उघडला तर असे टकलंचे टकलं किंवा रानाचे रानं बसले पा, पूर्ण उबळून गेलं. पण त्या परिस्थितीमध्ये बी ही तग धरून राहते. असे जे झाडं आहे ही उबळत नाही, त्याच्यामुळे हिच्यात कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. मुळे हे मूळ खाली जातं, जवळ हात दीड हात असं खाली जातं, त्यामुळे ही कपाशी उबळत नाही. आणि पाणी कमी जरी झालं, पाऊस जरी नाही पडला तरी बाजूच्या कपाशीपेक्षा ही 1.5 पट तर डबल उत्पन्न देते, याची गॅरंटी मी देतो तुम्हाला.
अजून काय, आता कपाशी तर सगळ्यात नंबर एक आहे आज.
कपाशी तर सर्वात नंबर वन आहे.
हा, सगळ्यांच्या तुलनेमध्ये आता माझी दुसरीकडे दोन व्हरायटी आहे, चार पाच व्हरायटी बाजूला बी आहे, पण त्यांच्यात बेस्ट ऑफ हीच आहे सगळ्यात.
हां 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 सगळ्यात बेस्ट हीच आहे.
नंबर एक.
सगळ्यात बेस्ट.
किती पाकेट लावलेलं आहे?
आता हे दोन पाकिट लावलेले आहे.
नाही, बाकीचे सर्व टोटल?
बाकीचे सर्व धरून तिकडचे चार आणि हे दोन, सहा सहा सात पाकिट.
सहा पाकेट लावले, पण भैयाचं म्हणणं आहे की सर्वात जबरदस्त हीच वाण आहे.
हो.
तो संकेत काय आहे? संकेत काय आहे? तर काय म्हणतं, मित्रमंडळीत, पाहुण्या रावळ्यात, नातेवाईकामध्ये, सर्वांमध्ये अभिमानानं सांगायची गोष्ट की माझी कपाशी शेजाऱ्याच्या कपाशीपेक्षा डबल हाईट झालेली आहे, शेजाऱ्याच्या कपाशीपेक्षा डबल उत्पन्न निघालेलं आहे. असं वाण म्हणजे नाथ संकेत 1111 हे आहे. नमस्कार, नमस्कार.